आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आनंदाची बातमी, राज्यातील या कर्मचाऱ्यांना एक वेतनवाढ देण्याबाबत ग्रामविकास विभागाचे परिपत्रक जारी. कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबतचे महत्त्वाचे परिपत्रक ग्रामविकास विभागाने दिनांक 14 मे 2024 रोजी काढले आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनवाढ देण्यासंदर्भात शासनाने गतवर्षी नुकताच मोठा निर्णय घेतला आहे. असे शासकीय कर्मचारी जे दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहे, अशा कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत 11 सप्टेंबर 2023 रोजी शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांना एक वेतन वाढ देण्याबाबत मोठा निर्णय. आता राज्यातील जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला असून, तर शासन आदेश 26 सप्टेंबर 2023 रोजी जारी करण्यात आला आहे होता. कर्मचाऱ्यांना एक वेतनवाढ देण्याबाबत ग्रामविकास विभागाचे परिपत्रक जारी. कर्मचाऱ्यांना एक वेतनवाढ देण्याबाबतचा निर्णय लागू करण्यासाठी शासनाने राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत पात्र कर्मचाऱ्यांची माहिती मागविण्यात आली होती. मात्र अद्याप काही जिल्ह्याची माहिती अप्राप्त आहे. त्यामुळे आता ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद सर्व पालघर, रत्नागिरी, गडचिरोली, अहमदनगर, कोल्हापूर व सोलापूर वगळून ह्या जिल्ह्यांना स्मरणपत्र काढले असून सदरची माहिती विहित विवरणपत्रामध्ये तात्काळ शासनास सादर करावी ही विनंती केली आहे. राज्यातील पदवीधर वेतनश्रेणीतील पदवीधर प्राथमिक शिक्षक या पदावरून पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती मिळाल्यानंतर काही जिल्हा परिषदा वेतन निश्चिती करताना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 नियम 11(1) अनुसार पदोन्नतीची एक काल्पनिक वेतनवाढ देत नसल्याचे महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ व काही माननीय विधानसभा विधान परिषद यांच्या पत्रान्वये शासनाच्या निदर्शनास आल्याने याबाबत आता सर्व समावेशक सूचना देण्याबाबतचा निर्णय शासनाने घेतला आहे. पदवीधर प्राथमिक शिक्षक संवर्गातून सेवाज्येष्ठता, गुणवत्ता व सामाजिक आरक्षण या निकषावर पदोन्नती झालेल्या मुख्याध्यापकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक 18 नोव्हेंबर 1988च्या शासन निर्णयानुसार पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक हे पदनाम निश्चित करण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय 14 नोव्हेंबर 1994 अन्वये प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरण व साक्षरता यासाठी केंद्र प्रमुख पदाची निर्मिती करण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981मधील नियम 11(1) नुसार तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार नवीन पदावरील नियुक्तीमुळे जुन्या पदाच्या कर्तव्यापेक्षा किंवा जबाबदाऱ्यापेक्षा अधिक महत्त्वाची कर्तव्ये किंवा जबाबदाऱ्या येत असतील आणि वर्ग 2च्या पदापेक्षा वरच्या दर्जाचे नसलेले पद हे ते धारण करीत असेल तर त्याचे वरच्या पदाच्या समय श्रेणीतील प्रारंभिक वेतन हे खालच्या पदाच्या ज्या टप्प्याला ज्या त्याचे वेतन असेल त्या टप्प्याला एक वेतनवाढ मिळवल्यानंतर आणि वेतनमानातील कमाल वेतन घेणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याच्या बाबतीत मागील वेतनवाढी इतकी रक्कम मिळाल्यावर जे मानवी वेतन येईल त्याच्या पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात येईल. कर्मचारीची तात्काळ माहिती मागवली आहे. हे परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.